Hello friends, welcome to my YouTube channel Vaibhavi Official. आता आपण बघणार आहे वैभवी काय करत आहे, रील्स करत आहे. बरं वैभवी, कोणती रील केली आहेस आता? म्हणजे कोणतं सॉन्ग सांग बरं.
मेरे पिया भी कहने लगे हैं मैं न रही किसी काम की.
कोणत्या पिक्चरमधला आहे हा?
सलमान खानच्या पिक्चरमध्ये आहे तेवढं माहिती.
सलमान खानच्या पिक्चरमधला आहे.
तुम्ही सांगा बघू कुठला पिक्चर आहे ते.
God is great. बरोबर काय? तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कोणत्या पिक्चरमधलं गाणं आहे. मेरे पिया भी कहने लगे तू ना रही किस काम की.
कहने लगे.
बरोबर
<laughs>
<laughs> काय?
आता जर कामावरनं बोलायला का नाही, टमनू म्हणला की तुम्हाला.
कशाबद्दल?
तू ना रही किसी काम की म्हणून.
त्यामध्ये ती खूप खुश आहे आज. बरं आहे ना? बघू शकताय मित्रांनो, आपण आता इथले इथे व्हिडिओ करतोय आपण. एकदम क्लिअर दिसत असेल.
तर मित्रांनो, खुर्ची पण बघू शकता आमच्या.
बरं, काय बोलायचं आहे तुला?
4, 5, 5, 5 महिने आहेत ना? 5 महिने झाले.
काय स्पेशल बोलायचं?
त्यातले 2 महिन्यांनी ह्याची या खुर्चीची ही अवस्था झालेली आहे.
ही खुर्ची कशी खराब झाली आहे?
तेच की म्हणजे
ही कोणी केले माहिती आहे का? चिन्याने केलेली आहे खराब खुर्ची.
हीच इथं खालच्या चिन्याने केली हा.
आणि ही जी खराब केले हे हे मांजराने कटिंग केलेलं आहे.
हे काय केलंय ते? गेलंय.
म्हणजे ज्यांच्या पण घरामध्ये मांजरं असतील ते समजतील. तुम्हाला पटत नसेल तर बघू शकताय मांजराचं निशाण पूर्ण खराब करून टाकलं असेल.
माझं ते सुटकेस सगळं खराब केलं.
चल चल, ठीक आहे मित्रांनो, बघू आपण आज जाऊन अजून कोण कोण काय काय करत आहे. ह्या मांजरीचं काम आहे, ह्या मांजरीचं. ही मांजरी नाही बघा, हिनं आमची खुर्ची खराब केलेली आहे. खुर्ची ह्या मांजरीने खराब केलेली आहे. ही मांजरी, ही मांजरी, तिची पिल्ली कुठे झोपल्यात बघूया आपण. मांजराची, म्हणजे मांजरीची. अरे, कुठे गेली? 5 मिनिट चेक करू आपण कुठे मांजरे गेलेले आहे. अरे मांजर काय काय नाही, मांजराची पिल्ली कुठे दिसत नाहीत. काय विषय? हे बघा, ही एक मांजरी या ठिकाणी लपलेली आहे. ही पण मांजरी खूप आमची.
तुम्ही बघू शकता, एकदम तीन पिल्ले आहेत, तीनच्या तीन पिल्ले.
पैसे घेतला असेल त्याला सगळ्या खंडीतच माहित असेल ते म्हणला सगळ्या 30,000 सगळे.
बघा तिची आई, तीन मांजर.
दिलाच का? 4 4 8.
तर चला मित्रांनो, आपण वैभवीला जाऊन भेटूया. तुम्हाला क्लिअर दिसत असेल मित्रांनो. प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. अजून रील बनवून झाली नाही? नको नको, अजिबात नको. काय
तुम्ही बघू शकताय इथं फेस कसा आहे आणि इथं कसं आहे बघा.
फिल्टर लावलाय, फिल्टर चेहरा तसा दिसणार, बरोबर आहे ना मित्रांनो? तर हे आमचं लोकेशन आहे. आम्ही इथं व्हिडिओ बनवतो, आता बाहेर पण बनवतो. बघू शकता असं बाहेर लोकेशन किती भारी आहे, कोण नसते ते फारच. मग आम्ही वेळात वेळ काढून येतोय.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडं किती आमची झाडं असल्यामुळे किती छान.
गाडी बघू शकता, हे आमच्या अंकल गाडी, रोड टच शॉप आहे आमची. अजून
टेरेसवर गेला तर पूर्ण चारी बाजून नारळीची झाड दिसणार इकडं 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 इकडं.
होय, असं वाटणार कोकणामध्ये आम्ही आल्यासारखं. म्हणजे सेनापती काय तर राहू दे, जाऊ नाही सध्या.
जाऊन दाखवा वरचं. जावा की जावा.
हां बघू शकता पटकन मित्रांनो, बघू शकता लोकेशन किती मस्त व्ह्यू आहे. आहे का तुमच्याकडे असं?
सगळ्यांच्याकडे नसतात.
बघू शकताय का? सगळ्यांच्याकडे असते का असं नसतंय? नाही सॉरी, असते. कोकणामध्ये असं वातावरण बेस्ट असते. तर बघू शकताय समोर झाडे किती आहेत, झाडे बघा,
कसली झाडं ती मला कळायला अजून.
बघा झाडी किती कसे आहेत घनदाट. खूप दंगा असतोय, अजिबात ऐकू येत नाही आपल्याला. गर्दी गोंधळ लय.
आणि
बघा किती ट्रॅफिक असते बघा इथे.
कायम कायम ट्रॅफिक.
हा काय आलं,
तीन तीन चार चार बस इथनं जाताना
काय होतंय?
ट्रॅफिक जाम.
आवाज खूप होतो, आम्हाला व्हिडिओ करताना खूप त्रास होतो मित्रांनो.
जमीन हादरते.
हा जमीन हादरते.
ट्रक जाताना जमीन
होय, भूकंप येण्याची शक्यता आहे आमच्या घरापाशी, कारण इथे नळा आहे रोड खाली. दिसते ना तुम्ही? बरं चला ठीक आहे मित्रांनो.
इथून कापशी, सेनापती कापशीहून फक्त किती किलोमीटर, 10 किलोमीटर मेस्ती आहे इथून जवळ. आणि
म्हणजे आज अमावस्या असल्यामुळं
सगळी जमा चालल्यात इथून दिसते जाताना. आणि
आदमापूर इथून कापशीमधून एक 15 किलोमीटर आहे, तर तुम्ही जाऊ शकताय.
आणि
पण बरोबर 15 किलोमीटर.
सेनापती कापशी इथून बाळूमामांनी त्यांच्यासाठी चप्पल पायथॉन
बरोबर सेनापती कापशी. बरं, अजून काय बोलायचं आहे का? तर आमच्या चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा.
झालं तुमचं तिथं जावं.
तर चला ठीक आहे मित्रांनो, मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल.
Thanks for watching.
Thanks for watching. ठीक आहे. तर मित्रांनो.